ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शनिवारी एकोणतीस तारखेला शनी महाअमावस्या या कार्यक्रमानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे शिवपूजा, अभिषेक आणि महाप्रसाद, अन्नदान हा कार्यक्रम संपन्न झाला. आता हा कार्यक्रम आपण गेली दहा वर्षापासून म्हणजे अन्नदान महाप्रसादाचा, शिवपूजेचा हा कार्यक्रम मंदिरामध्ये राबवतो. त्याच्या मागचा उद्देश काय आहे की सर्वसामान्य व्यक्तीला सुद्धा की अन्नदान हे करता यावं, दानधर्म करता यावा. आणि हे दानधर्म का करायचा असतो की आपण जी मिळकत करतो या समाजातून आपल्याला काही आर्थिक सहाय्य होतं, आपल्या मेहनतीचंच होतं, आपण कष्ट करतो हे मान्य आहे, तरीही समाजाला काहीतरी देणं असतं आणि ईश्वरानं आपल्याला काही दिलेलं आहे तर आपणही त्याला काहीतरी द्यावं, त्याच्या नावानं काहीतरी करावं. आपण एक हे चांगला उद्देश डोळ्यापुढे समोर ठेवून आपण हे गेली दहा वर्षापासून अखंडपणे कसलाही खंड न पडता आपण हे अन्नदान महाप्रसाद ह्या कार्यक्रम आपण राबवत आहोत. सर्वसामान्यांना सहाय्य करता यावं, दक्षिणा पाठवून आपल्याला त्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेता यावा या उद्देशानं आपण हे चालू केलेलं आहे. तरी या शनी अमावस्याला, ही जी शनी अमावस्या होती फार मोठी शनी अमावस्या होते आणि त्यासाठी खूप मंडळी पण या कार्यक्रमाला हजर झाली होती, कार्यक्रमात सहभागी झाली होती. आणि या कार्यक्रमासाठी आपल्याकडे खूप मंडळीने समजा पूजेसाठी, अभिषेकासाठी आणि महाप्रसाद अन्नदानासाठी जसं घडन तसं आपल्याला जेवढं जमतं अशी दक्षिणा पाठवली. आणि त्या मंडळीचे आपण या कार्यक्रमामध्ये नावाचा उल्लेखच करणार आहोत. आणि तुम्हाला हा कार्यक्रम कशा पद्धतीनं संपन्न झाला याचा व्हिडिओ हे तुम्ही कंटिन्यूमध्ये पहा, कारण हा व्हिडिओ फार मोठा आहे, तरी मी काटछाट करून कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी एक अर्धा तासाचा आहे, तरी तुम्ही तो व्हिडिओ अवश्य पाहावा. आणि आम्ही एवढंच करू शकतो की ज्यांनी का दक्षिणा पाठवली आहे या कार्यक्रमासाठी त्या सर्वांचे आम्ही आभार मानून त्यांना ईश्वराकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आणि ईश्वराला सांगतो, त्यांच्या म्हणजे ईश्वराच्या समोर आम्ही प्रार्थना करतो की त्यांना सुख, समाधान, शांती, आनंद, चांगल्या प्रकारे आरोग्य आणि त्यांनी सदैव आनंदी राहावं यासाठी प्रार्थना करतो. तर पाहूया तर तो व्हिडिओ आणि ज्यांनी दानधर्म केला यांची पण नावं ऐकूया. चला तर पाहूया तो व्हिडिओ.
जसं घडल तशी दक्षिणा देतात, पाठवतात आपल्याकडे.
प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसितिश्च मे गीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च महाधीतं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च म ओजश्च मे सहश्च म आयुश्च मे जरा च म आत्मा च मे तनूश्च मे शर्म च मे वर्म च मेऽङ्गानि च मे स्थानि च मे पर्वोषि च मे शरीराणि च मे ज्येष्ठं च महाधिपत्यं च मे मन्युश्च मे वामश्च मे मश्च मेऽम्भश्च मे जेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वृष्टमा च मे द्राघुया च मे वृत्तं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशश्च मे त्विषिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च।
आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली, जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध आहेत अशा मंडळींचे मी नावं तुम्हाला सांगतो. प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड, श्री शिवाजी बजरंग सुतार, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे आणि समस्त पाटील परिवार पुणे, श्री अरविंद खोपर्डे पुणे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले राहणार beed, हरिभक्त श्री वामन भाऊ चिराटे, श्री मुकुंद मधुकर पोद्दार आणि सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, सुमित मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात,
ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. मंडळी, एकोणतीस तारखेला शनी अमावस्या, त्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाशनी अमावस्या निमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले.
सौभाग्यवती <coughs> सविता सचिन गाडीलकर, श्री साहेबराव देव देवराव चौधरी यांच्याकरता अभिषेक, त्यांच्या आरोग्यासाठी अभिषेक आणि महाप्रसादासाठी दक्षिणा पाठवा.
यामध्ये शिवाभिषेक, शिवपूजा, रुद्राभिषेक, महाप्रसाद, अन्नदान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले.
सौभाग्यवती पूजा संतोष देसाई वाटेगावकर,
आणि या कार्यक्रमासाठी आपले नियमितपणे खूप मंडळी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात पूजापाठ करण्यासाठी, पितरांच्या नैवेद्यासाठी अथवा पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि अन्नदानासाठी सुद्धा जसं घडल तशी दक्षिणा देतात, पाठवतात आपल्याकडे.
यशोदा साळगावकर, श्री रामचंद्र केशवराव रायते, श्री श्रीकृष्ण चोरघे पनवेल नवी मुंबई, प्रदीप यशवंत मेढे, श्री निरंजन भूपाल गुरव कोल्हापूर हद हातकणंगले, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिकलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर,
आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली, जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध आहेत अशा मंडळींचे मी नावं तुम्हाला सांगतो. प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड, श्री शिवाजी बजरंग सुतार, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे आणि समस्त पाटील परिवार पुणे, श्री अरविंद खोपर्डे पुणे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले राहणार beed, हरिभक्त श्री वामनभाऊ चिराटे,
श्री पुरुषोत्तम निराळे कोल्हापूर, श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल, राहणार चिंचवड पुणे, श्री प्रवीण विठ्ठल संखे, सुरेखा राम बनसोडे, कविता संदीप भोसले, सुनीता संपत मेरुळकर, श्री नवनाथ शेजवळ, शिवाजी पांडुरंग मोहिते,
श्री मुकुंद मधुकर पोद्दार आणि सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, सुमित मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात, सौभाग्यवती <coughs> सविता सचिन गाडीलकर, श्री
बाबा अरविंद प्रभाकर पाटील, प्रतिभा उत्तम बर्वे, सुरेखा राम बनसोडे, शांता के, सुनीता भरत गोरे, शिवाजीराव धुमाळ, अर्जुन बलभीम माळी, शुभांगी मुरे
साहेबराव देव देवराव चौधरी यांच्याकरता अभिषेक, त्यांच्या आरोग्यासाठी अभिषेक आणि महाप्रसादासाठी दक्षिणा पाठवली.
या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व दक्षिणा पाठवण्याचे देवस्थानाकडून खूप आभार मानण्यात येत आहे.
सौभाग्यवती पूजा संतोष देसाई वाटेगावकर,
ज्यांचे का चुकून नावं वगैरे राहिले असतील तर क्षमा असावी, कारण जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध झाले तेवढे मी वाचून दाखवले.
यशोदा साळगावकर, श्री रामचंद्र केशवराव रायते,
ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
श्री श्रीकृष्ण चोरगे, पनवेल नवी मुंबई, प्रदीप यशवंत मेडे, श्री निरंजन भूपाल गुरव, कोल्हापूर हद हदगनले, श्री रामकृष्ण भागवत पाटील, चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर,
मंडळी, एकोणतीस तारखेला शनी अमावस्या यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाशनी अमावस्या निमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये शिवाभिषेक, शिवपूजा, रुद्राभिषेक, प्रसाद, अन्नदान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले.
श्री पुरुषोत्तम निराळे, कोल्हापूर, श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल, राहणार चिंचवड, पुणे, श्री प्रवीण विठ्ठल संखे, सुरेखा राम बनसोडे, कविता संदीप भोसले,
आणि या कार्यक्रमासाठी आपले नियमितपणे खूप मंडळी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात पूजापाठ करण्यासाठी, पित्रांच्या नैवेद्यासाठी अथवा पित्रांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि अन्नदानासाठी सुद्धा जसं घडल तशी दक्षिणा देतात, पाठवतात आपल्याकडे. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली, जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध आहेत अशा मंडळींचे मी नावं तुम्हाला सांगतो.
सुनीता संपत मेरुळकर, श्री नवनाथ शेजवळ, शिवाजी पांडुरंग मोहिते,
प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड, श्री शिवाजी बजरंग सुतार, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे आणि समस्त पाटील परिवार पुणे, श्री अरविंद खोपर्डे पुणे, सौभाग्यवती स्वाती दशरथ पावडे राहणार beed, हरिभक्त श्री वामन भाऊ चिराटे,
बाबा अरविंद प्रभाकर पाटील, प्रतिभा उत्तम बर्वे, सुरेखा राम बनसोडे, शांता केंग, सुनीता भरत गोरे, शिवाजीराव धुमाळ, अर्जुन बलभीम माळी, शुभांगी मोरे या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व दक्षिणा पाठवण्याचे देवस्थानाकडून खूप आभार मानण्यात येत आहेत. ज्यांचे का चुकून नावे वगैरे राहिले असतील तर क्षमा असावी, कारण जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध झाले तेवढे मी वाचून दाखवले.
श्री मुकुंद मधुकर पोद्दार आणि सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, सुमित मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात, सौभाग्यवती सविता सचिन गायतकर, श्री
परत तुमचे धन्यवाद मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. मंडळी, एकोणतीस तारखेला शनी अमावस्या, त्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाशनी अमावस्या निमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले.
साहेबराव देव देवराव चौधरी यांच्याकरता अभिषेक, त्यांच्या आरोग्यासाठी अभिषेक आणि महाप्रसादासाठी दक्षिणा पाठवली. सौभाग्यवती पूजा संतोष देसाई वाटेगावकर,
यामध्ये शिवाभिषेक, शिवपूजा, रुद्राभिषेक, महाप्रसाद, अन्नदान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले.
यशोदा साळगावकर, श्री रामचंद्र केशवराव रायते,
आणि या कार्यक्रमासाठी आपले नियमितपणे खूप मंडळी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात पूजापाठ करण्यासाठी, पितरांच्या नैवेद्यासाठी अथवा पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि अन्नदानासाठी सुद्धा जसं घडल तशी दक्षिणा देतात, पाठवतात आपल्याकडे.
श्री श्रीकृष्ण चोरगे पनवेल नवी मुंबई, प्रदीप यशवंत मेढे, श्री निरंजन भूपाल गुरव, कोल्हापूर हद हदगनले, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिकलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली, जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध आहेत अशा मंडळींचे मी नावं तुम्हाला सांगतो.
श्री पुरुषोत्तम निराळे कोल्हापूर. श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल, राहणार चिंचवड पुणे.
प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड. श्री शिवाजी बजरंग सुतार, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे आणि समस्त पाटील परिवार पुणे.
श्री प्रवीण विठ्ठल संखे, सुरेखा राम बनसोडे, कविता संदीप भोसले,
श्री अरविंद खोपर्डे पुणे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले राहणार beed.
सुनीता संपत मेरुळकर, श्री नवनाथ शेजवळ, शिवाजी पांडुरंग मोहिते,
हरिभक्त श्री वामन भाऊ चिराटे,
बाबा अरविंद प्रभाकर पाटील, प्रतिभा उत्तम बर्वे, सुरेखा राम बनसोडे, शांता केंग, सुनीता भरत गोरे, शिवाजीराव धुमाळ, अर्जुन बलभीम माळी, शुभांगी मोरे
श्री मुकुंद मधुकर पोद्दार आणि सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, सुमित मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात. सौभाग्यवती <coughs> सविता सचिन गाडीलकर, श्री
या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व दक्षिणा पाठवणाऱ्यांचे देवस्थानाकडून खूप आभार मानण्यात येत आहेत.
साहेबराव देव देवराव चौधरी यांच्याकरता अभिषेक, त्यांच्या आरोग्यासाठी अभिषेक आणि महाप्रसादासाठी दक्षिणा पाठवली.
ज्यांचे का चुकून नावे वगैरे राहिले असतील तर क्षमा असावी, कारण जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध झाले तेवढे मी वाचून दाखवले.
सौभाग्यवती पूजा संतोष देसाई वाटेगावकर,
ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
यशोदा साळगावकर, श्री रामचंद्र केशवराव रायते,
मंडळी, एकोणतीस तारखेला शनी अमावस्या, त्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाशनी अमावस्या निमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले.
श्री श्रीकृष्ण चोरगे पनवेल नवी मुंबई, प्रदीप यशवंत मेडे, श्री निरंजन भूपाल गुरव कोल्हापूर हद हदगनले, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
यामध्ये शिवाभिषेक, शिवपूजा, रुद्राभिषेक, महाप्रसाद, अन्नदान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. आणि या कार्यक्रमासाठी आपले नियमितपणे खूप मंडळी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात पूजापाठ करण्यासाठी, पितरांच्या नैवेद्यासाठी अथवा पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि अन्नदानासाठी सुद्धा जसं घडल तशी दक्षिणा देतात, पाठवतात आपल्याकडे.
श्री पुरुषोत्तम निराळे कोल्हापूर, श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल, राहणार चिंचवड पुणे. श्री प्रवीण विठ्ठल संखे, सुरेखा राम बनसोडे, कविता संदीप भोसले,
आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली, जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध आहेत अशा मंडळींचे मी नावं तुम्हाला सांगतो.
सुनीता संपत मेरुळकर, श्री नवनाथ शेजवळ, शिवाजी पांडुरंग मोहिते,
प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड.
बाबा अरविंद प्रभाकर पाटील, प्रतिभा उत्तम बर्वे, सुरेखा राम बनसोडे, शांता केंग, सुनीता भरत गोरे, शिवाजीराव धुमाळ, अर्जुन बलभीम माळी, शुभांगी मोरे
श्री शिवाजी बजरंग सुतार, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे आणि समस्त पाटील परिवार पुणे. श्री अरविंद खोपर्डे पुणे, सौभाग्यवती स्वाती गणपत पावले, राहणार beed. हरिभक्त श्री वामन भाऊ चिराटे,
या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती.
श्री मुकुंद मधुकर पोद्दार आणि सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, सुमित मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात.
सर्व दक्षिणा पाठवण्याचे देवस्थानाकडून खूप आभार मानण्यात येत आहेत. ज्यांचे का चुकून नावं वगैरे राहिले असतील तर क्षमा असावी, कारण जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध झाले तेवढे मी वाचून दाखवले.
सौभाग्यवती सविता सचिन गाडीलकर, श्री
परत तुमचे धन्यवाद मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
साहेबराव देव देवराव चौधरी यांच्याकरता अभिषेक, त्यांच्या आरोग्यासाठी अभिषेक आणि महाप्रसादासाठी दक्षिणा पाठवली.
मंडळी, एकोणतीस तारखेला शनी अमावस्या, त्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाशनी अमावस्यानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले.
सौभाग्यवती पूजा संतोष देसाई वाटेगावकर, यशोदा साळगावकर, श्री रामचंद्र केशवराव रायते,
यामध्ये शिवाभिषेक, शिवपूजा, रुद्राभिषेक, महाप्रसाद, अन्नदान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले.
श्री श्रीकृष्ण चोरगे पनवेल नवी मुंबई, प्रदीप यशवंत मेढे, श्री निरंजन भूपाल गुरव कोल्हापूर
आणि या कार्यक्रमासाठी आपले नियमितपणे खूप मंडळी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात पूजापाठ करण्यासाठी, पितरांच्या नैवेद्यासाठी अथवा पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि अन्नदानासाठी सुद्धा जसं घडल तशी दक्षिणा देतात, पाठवतात आपल्याकडे.
हदगनले, श्री रामकृष्ण भास्कर पाटील चिखलखान, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर,
आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली, जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध आहेत अशा मंडळींचे मी नावं तुम्हाला सांगतो.
श्री पुरुषोत्तम निराळे कोल्हापूर, श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल, राहणार चिंचवड पुणे, श्री प्रवीण विठ्ठल संखे,
प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड, श्री शिवाजी बजरंग सुतार, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे आणि समस्त पाटील परिवार पुणे, श्री अरविंद खोपर्डे पुणे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले राहणार beed, हरिभक्त श्री वामन भाऊ चिराटे,
सुरेखा राम बनसोडे, कविता संदीप भोसले, सुनीता संपत मेरुलकर, श्री नवनाथ शेजवळ, शिवाजी पांडुरंग मोहिते, बाबा अरविंद प्रभाकर पाटील, प्रतिभा उत्तम बर्वे, सुरेखा राम बनसोडे, शांता केंग, सुनीता भरत गोरे, शिवाजीराव धुमाळ, अर्जुन बलभीम माळी, शुभांगी मोरे
श्री मुकुंद मधुकर पोद्दार आणि सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, सुमित मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात, सौभाग्यवती <coughs> सविता सचिन गाडीलकर, श्री
या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व दक्षिणा पाठवण्याचे देवस्थानाकडून खूप आभार मानण्यात येत आहेत. ज्यांचे काही चुकून नावे वगैरे राहिले असतील तर क्षमा असावी, कारण जेवढे माझ्याकडे नाव उपलब्ध झाले तेवढे मी वाचून दाखवले.
साहेबराव देव देवराव चौधरी यांच्याकरता अभिषेक, त्यांच्या आरोग्यासाठी अभिषेक आणि महाप्रसादासाठी दक्षिणा पाठवली.
ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
सौभाग्यवती पूजा संतोष देसाई वाटेगावकर,
मंडळी, एकोणतीस तारखेला शनी अमावस्या, त्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाशनी अमावस्या निमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले.
यशोदा साळगावकर, श्री रामचंद्र केशवराव रायते, श्री श्रीकृष्ण चोरगे पनवेल नवी मुंबई, प्रदीप यशवंत मेडे, श्री निरंजन भूपाल गुरव कोल्हापूर हद हदगनले श्री रामकृष्ण भागवत पाटील चिकलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
यामध्ये शिवाभिषेक, शिवपूजा, रुद्राभिषेक, महाप्रसाद, अन्नदान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. आणि या आपली नियमितपणे खूप मंडळी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात पूजापाठ करण्यासाठी, पित्रांच्या नैवेद्यासाठी अथवा पित्रांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि अन्नदानासाठी सुद्धा जसं घडल तशी दक्षिणा देतात, पाठवतात आपल्याकडे.
श्री पुरुषोत्तम निराळे कोल्हापूर. श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल, राहणार चिंचवड, पुणे.
आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली, जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध आहेत अशा मंडळींचे मी नावं तुम्हाला सांगतो.
श्री प्रवीण विठ्ठल संखे, सुरेखा राम बनसोडे, कविता संदीप भोसले,
प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड, श्री शिवाजी बजरंग सुतार, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे आणि समस्त पाटील परिवार पुणे, श्री अरविंद खोपर्डे पुणे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले राहणार beed, हरिभक्त श्री वामनभाऊ चिराटे,
सुनीता संपत मेरुळकर, श्री नवनाथ शेजवळ, शिवाजी पांडुरंग मोहिते, बाबा अरविंद प्रभाकर पाटील, प्रतिभा उत्तम बर्वे, सुरेखा राम बनसोडे, शांता केंग, सुनीता भरत गोरे, शिवाजीराव धुमाळ, अर्जुन बलभीम माळी, शुभांगी मोरे
श्री मुकुंद मधुकर पोद्दार आणि सौभाग्यवती सागरा मुकुंद पोद्दार, सुमित मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात,
या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व दक्षिणा पाठवण्याचे देवस्थानाकडून खूप आभार मानण्यात येत आहेत. ज्यांचे का चुकून नावं वगैरे राहिले असतील तर क्षमा असावी, कारण जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध झाले तेवढे मी वाचून दाखवले.
सौभाग्यवती सविता सचिन वाडेकर, श्री
परत तुमचे धन्यवाद मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
साहेबराव देव देवराव चौधरी यांच्याकरता अभिषेक, त्यांच्या आरोग्यासाठी आणि महाप्रसादासाठी दक्षिणा.
मंडळी, एकोणतीस तारखेला शनी अमावस्या, त्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाशनी अमावस्या निमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले.
सौभाग्यवती पूजा संतोष देसाई वाटेगावकर, यशोदा साळगावकर, श्री रामकृष्ण केशवराव रायते, श्री श्रीकृष्ण चोरगे, पनवेल नवी मुंबई, प्रदीप यशवंत मेढे, श्री निरंजन भूपाल गुरव, कोल्हापूर हात हातगंगले, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिखलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर,
यामध्ये शिवाभिषेक, शिवपूजा, रुद्राभिषेक, महाप्रसाद, अन्नदान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. आणि या कार्यक्रमासाठी आपले नियमितपणे खूप मंडळी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात पूजापाठ करण्यासाठी, पितरांच्या नैवेद्यासाठी अथवा पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि अन्नदानासाठी सुद्धा जसं घडल तशी दक्षिणा देतात, पाठवतात आपल्याकडे.
श्री पुरुषोत्तम निराळे कोल्हापूर, श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल, राहणार चिंचवड पुणे, श्री प्रवीण विठ्ठल संखे, सुरेखा राम बनसोडे, कविता संदीप भोसले,
आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली, जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध आहेत अशा मंडळींचे मी नावं तुम्हाला सांगतो. प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड, श्री शिवाजी बजरंग सुतार, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे आणि समस्त पाटील परिवार पुणे, श्री अरविंद खोपर्डे पुणे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले राहणार beed, हरिभक्त श्री वामनभाऊ चिराटे,
सुनीता संपत मेरुळकर, श्री नवनाथ शेजवळ, शिवाजी पांडुरंग मोहिते, बाबा अरविंद प्रभाकर पाटील, प्रतिभा उत्तम बर्वे, सुरेखा राम बनसोडे, शांता केंग, सुनीता भरत गोरे, शिवाजीराव धुमाळ, अर्जुन बलभीम माळी, शुभांगी मोरे
श्री मुकुंद मधुकर पोद्दार आणि सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, सुमित मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार, गुजरात.
या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व दक्षिणा पाठवण्यांचे देवस्थानाकडून खूप आभार मानण्यात येत आहेत.
सौभाग्यवती <coughs> सविता सचिन गाडीलकर, श्री
ज्यांचे का चुकून नावे वगैरे राहिले असतील तर क्षमा असावी, कारण जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध झाले तेवढे मी वाचून दाखवले.
साहेबराव देव देवराव चौधरी यांच्याकरता अभिषेक, त्यांच्या आरोग्यासाठी अभिषेक आणि महाप्रसादासाठी दक्षिणा पाठवली.
ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. मंडळी, एकोणतीस तारखेला शनी अमावस्या, त्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाशनी अमावस्या निमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले.
सौभाग्यवती पूजा संतोष देसाई वाटेगावकर, यशोदा साळगावकर, श्री रामचंद्र केशवराव रायते,
यामध्ये शिवाभिषेक, पूजा, रुद्राभिषेक, महाप्रसाद, अन्नदान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले.
श्री श्रीकृष्ण चोरगे, पनवेल नवी मुंबई, प्रदीप यशवंत मेडे, श्री निरंजन भूपाल गुरव, कोल्हापूर हद हदगनले, श्री रामकृष्ण भागवत पाटील, चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर,
आणि या कार्यक्रमासाठी आपले नेहमीप्रमाणे खूप मंडळी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात, पूजा पाठ करण्यासाठी, पितरांच्या नैवेद्यासाठी अथवा पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि अन्नदानासाठी सुद्धा जसं घडल तशी दक्षिणा देतात, पाठवतात आपल्याकडे.
श्री पुरुषोत्तम निराळे, कोल्हापूर, श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल, राहणार चिंचवड, पुणे, श्री प्रवीण विठ्ठल संखे, सुरेखा राम बनसोडे, कविता संदीप भोसले,
आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली, जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध आहेत अशा मंडळींचे मी नावं तुम्हाला सांगतो. प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड, श्री शिवाजी बजरंग सुतार, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे आणि समस्त पाटील परिवार पुणे, श्री अरविंद खोपर्डे पुणे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले, राहणार बीड, हरिभक्त श्री वामन भाऊ चिराटे,
सुनीता संपत मेरुळकर, श्री नवनाथ शेजवळ, शिवाजी पांडुरंग मोहिते, बाबा अरविंद प्रभाकर पाटील, प्रतिभा उत्तम बर्वे, सुरेखा राम बनसोडे, शांता केंग, सुनीता भरत गोरे, शिवाजीराव धुमाळ, अर्जुन बलभीम माळी, शुभांगी मोरे
श्री मुकुंद मधुकर पोद्दार आणि सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, सुमित मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात,
या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व दक्षिणा पाठवण्याचे देवस्थानाकडून खूप आभार मानण्यात येत आहेत.
सौभाग्यवती सविता सचिन गाडीलकर, श्री
ज्यांचे का चुकून नावे वगैरे राहिले असतील तर क्षमा असावी, कारण जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध झाले तेवढे मी वाचून दाखवले.
साहेबराव देव देवराव चौधरी यांच्याकरता अभिषेक, त्यांच्या आरोग्यासाठी अभिषेक, महाप्रसादासाठी दक्षिणा पाठवली.
परत तुमचे धन्यवाद मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
सौभाग्यवती पूजा संतोष देसाई वाटेगावकर,
मंडळी, एकोणतीस तारखेला शनी अमावस्या, त्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाशनी अमावस्या निमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले.
यशोदा साळगावकर, श्री रामचंद्र केशवराव रायते, श्री श्रीकृष्ण चोरगे, पनवेल नवी मुंबई, प्रदीप यशवंत मेढे, श्री निरंजन भूपाल गुरव, कोल्हापूर हद हदगल्ले, श्री रामकृष्ण भागवत पाटील, चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
यामध्ये शिवाभिषेक, शिवपूजा, रुद्राभिषेक, महाप्रसाद, अन्नदान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. आणि या कार्यक्रमासाठी आपले नियमितपणे खूप मंडळी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात, पूजापाठ करण्यासाठी, पितरांच्या नैवेद्यासाठी अथवा पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि अन्नदानासाठी सुद्धा जसं घडल तशी दक्षिणा देतात, पाठवतात आपल्याकडे.
श्री पुरुषोत्तम निराळे, श्री महादेव गेनुभाऊ बागल बाबा बागल, राहणार चिंचवड, पुणे.
आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली, जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध आहेत अशा मंडळींचे मी नावं तुम्हाला सांगतो.
श्री प्रवीण विठ्ठल संखे, सुरेखा राम बनसोडे, कविता संदीप भोसले,
प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड, श्री शिवाजी बजरंग सुतार, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे आणि समस्त पाटील परिवार पुणे, श्री अरविंद खोपर्डे पुणे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले राहणार beed, हरिभक्त श्री वामनभाऊ चिराटे,
सुनीता संपत मेरुळकर, श्री नवनाथ शेजवळ, शिवाजी पांडुरंग मोहिते, बाबा अरविंद प्रभाकर पाटील, प्रतिभा उत्तम बर्वे, सुरेखा राम बनसोडे, शांता केन, सुनीता भरत गोरे, शिवाजीराव धुमाळ, अर्जुन बलभीम माळी, शुभांगी मोरे
श्री मुकुंद मधुकर पोद्दार आणि सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, सुमित मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात,
या मंडळींनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व दक्षिणा पाठवणाऱ्यांचे देवस्थानाकडून खूप आभार मानण्यात येत आहेत. ज्यांचे का चुकून नावं वगैरे राहिले असतील तर क्षमा असावी, कारण जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध झाले तेवढे मी वाचून दाखवले.
सौभाग्यवती <coughs> सविता सचिन गाडीलकर, श्री
ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
साहेबराव देव देवराव चौधरी यांच्याकरता अभिषेक, त्यांच्या आरोग्यासाठी अभिषेक आणि महाप्रसादासाठी दक्षिणा पाठवली.
मंडळी, एकोणतीस तारखेला शनी अमावस्या, त्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाशनी अमावस्या निमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले.
सौभाग्यवती पूजा संतोष देसाई वाटेगावकर, यशोदा साळगावकर, श्री रामचंद्र केशवराव रायते,
यामध्ये शिवाभिषेक, पूजा, रुद्राभिषेक, महाप्रसाद, अन्नदान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले.
श्री श्रीकृष्ण चोरगे पनवेल नवी मुंबई, प्रदीप यशवंत मेढे, श्री निरंजन भूपाल गुरव कोल्हापूर हद हदगनले, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर,
आणि या कार्यक्रमासाठी आपले नियमितपणे खूप मंडळी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात पूजा पाठ करण्यासाठी, पितरांच्या नैवेद्यासाठी अथवा पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि अन्नदानासाठी सुद्धा जसं घडल तशी दक्षिणा देतात, पाठवतात आपल्याकडे. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली, जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध आहेत अशा मंडळींचे मी नावं तुम्हाला सांगतो.
श्री पुरुषोत्तम निराळे कोल्हापूर, श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल, राहणार चिंचवड पुणे, श्री प्रवीण विठ्ठल संखे, सुरेखा राम बनसोडे, कविता संदीप भोसले,
प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड, श्री शिवाजी बजरंग सुतार, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे आणि समस्त पाटील परिवार पुणे, श्री अरविंद कोपर्डे पुणे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले, राहणार beed.
सुनीता संपत मेरुळकर, श्री नवनाथ शेजवळ, शिवाजी पांडुरंग मोहिते, बाबा अरविंद प्रभाकर पाटील, प्रतिभा उत्तम बर्वे, सुरेखा राम बनसोडे, शांता केंग, सुनीता भरत गोरे, शिवाजीराव धुमाळ, अर्जुन बलभीम माळी, शुभांगी मोरे या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती.
हरिभक्त श्री वामनभाऊ चिराटे, श्री मुकुंद मधुकर पोतदार आणि सौभाग्यवती साधना मुकुंद पोतदार, सुमित मुकुंद पोतदार, समस्त पोतदार परिवार गुजरात. सौभाग्यवती सविता गाडीलकर, श्री
सर्व दक्षिणा पाठवण्याचे देवस्थानाकडून खूप आभार मानण्यात येत आहेत.
साहेबराव देव देवराव चौधरी यांच्याकरता अभिषेक, त्यांच्या आरोग्यासाठी अभिषेक आणि महाप्रसादासाठी दक्षिणा पाठवली.
ज्यांचे का चुकून नावं वगैरे राहिली असतील तर क्षमा असावी, कारण जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध झाले तेवढे मी वाचून दाखवले.
सौभाग्यवती पूजा संतोष देसाई वाटेगावकर,
परत तुमचे धन्यवाद मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.
यशोदा साळगावकर, श्री रामकृष्ण केशवराव रायते,
मंडळी, एकोणतीस तारखेला शनी अमावस्या, त्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाशनी अमावस्या निमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले.
श्री श्रीकृष्ण चोरगे पनवेल नवी मुंबई, प्रदीप यशवंत मेढे, श्री निरंजन गोपाळ गुरव कोल्हापूर हद हदगनले, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिकलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
यामध्ये शिवाभिषेक, शिवपूजा, रुद्राभिषेक, महाप्रसाद, अन्नदान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. आणि या कार्यक्रमासाठी आपले नियमितपणे खूप मंडळी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात पूजापाठ करण्यासाठी, पितरांच्या नैवेद्यासाठी अथवा पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि अन्नदानासाठी सुद्धा जसं घडल तशी दक्षिणा देतात, पाठवतात आपल्याकडे.
श्री पुरुषोत्तम निराळे कोल्हापूर, श्री महादेव गेनुभाऊ बागल उर्फ बाबा बागल, राहणार चिंचवड. श्री प्रवीण विठ्ठल संखे, सुरेखा राम बनसोडे, ललिता संदीप भोसले,
आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली, जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध आहेत अशा मंडळींचे मी नावं तुम्हाला सांगतो.
सुनीता संपत मेरुळकर, श्री नवनाथ शेजवळ, शिवाजी पांडुरंग मोहिते,
प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर इंग्लंड, श्री शिवाजी बजरंग सुतार, श्री अविनाश जगन्नाथ पाटील पुणे आणि समस्त पाटील परिवार पुणे, श्री अरविंद खोपर्डे पुणे, सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले राहणार beed, हरिभक्त श्री वामनभाऊ चिराटे,
बाबा अरविंद प्रभाकर पाटील, प्रतिभा उत्तम बर्वे, सुरेखा राम बनसोडे, शांता केंग, सुनीता भरत गोरे, शिवाजीराव धुमाळ, अर्जुन बलभीम माळी, शुभांगी मुळे या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व दक्षिणा पाठवण्याचे देवस्थानाकडून खूप आभार मानण्यात येत आहेत.
श्री मुकुंद मधुकर पोद्दार आणि सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, सुमित मुकुंद पोद्दार, समस्त पोद्दार परिवार गुजरात, सौभाग्यवती <coughs> सविता सचिन गाडीलकर, श्री साहेबराव देव देवराव चौधरी यांच्याकरता अभिषेक, त्यांच्या आरोग्यासाठी अभिषेक आणि महाप्रसादासाठी दक्षिणा पाठवली.
ज्यांचे का चुकून नावं वगैरे राहिले असतील तर क्षमा असावी, कारण जेवढे माझ्याकडे नावं उपलब्ध झाले तेवढे मी वाचून दाखवले.
सौभाग्यवती पूजा संतोष देसाई वाटेगावकर, यशोदा साळगावकर, श्री.